नमस्कार मैत्रिणींनो, या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सोन्याच्या कानातल्यांचे डेली विअरचे लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आलेली आहे. या कानातल्यांचे वजन हे दोन ते तीन ग्रॅमच्या आतमध्येच आहे. डेली यूजसाठी तुम्ही असे लेटेस्ट कमी वजनाचे कानातले वापरू शकता. हे कानातले dress, jeans top, kurtis, sarees या सर्व आउटफिट्सवर मॅचिंग होतील. तुम्हाला जर असे कानातले घरामध्ये वापरायचे असतील किंवा ऑफिसमध्ये बाहेर येण्या जाण्यासाठीही वापरायचे असतील तर असे इयरिंग्स तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तसेच खूपच सुंदर आणि स्मार्ट लुक देतात. या डिझाईन्सपैकी तुम्हाला कोणती डिझाईन आवडली असेल तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुमच्या सोनाराकडून अशा प्रकारची डिझाईन ही सहजपणे घडवून घेऊ शकता. असे लाईट वेट इयरिंग्स बनवून खूपच छान दिसतात. हे असे लाईट वेट डिझाईन्स खूपच छान दिसतात. नाईन वन सिक्स म्हणजेच बावीस कॅरेट सोन्याचा आजचा भाव हा चौऱ्याहत्तर हजार रुपये आहे. सोन्याच्या कानातल्यांचे असे ट्रेंडी व स्टायलिश डिझाईन्स घालून तुम्ही खूपच क्लासी व स्टायलिश लुक दिसाल. तसेच डेली वेअरसाठी तुम्ही असे स्टड, सुई धागा, राजपूत इयरिंग्ससुद्धा ट्राय करू शकता. तसेच अशा प्रकारे फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा लेटेस्ट डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता. खूपच सुंदर सुंदर कानातल्यांचे कलेक्शन या व्हिडिओमध्ये मी ॲड केलेलं आहे. असे इयरिंग्स दिसायलाही खूपच स्टायलिश दिसतात आणि आपला लुक देखील क्लासी बनवतात. असे सोन्याचे कानातले दिसायला खूपच ट्रेंडी लुक देतात आणि सर्वच आउटफिटवर मॅचिंग होतात. अशा इयरिंग्स खूपच fashion मध्ये आहेत. अशा इयरिंग्समध्ये खूपच स्मार्ट आणि यंग लुक मिळतो. असे वेगवेगळ्या डिझाईन्सचे सुई धागा इयरिंग्ससुद्धा खूपच ट्रेंडमध्ये आहेत. अशा युनिक डिझाईन्स खूपच फॅन्सी व क्लासी लुक देतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.